जागतिक सायकल दिनानिमित्त भारतीय जवान आणि शहीदांचा गौरव करण्यासाठी मुरगुडमध्ये तिरंगा सायकल फेरी काढण्यात आली. त्यामध्ये शहरवासियांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. मुरगुड शहरामध्ये पर्यावरण प्रेमींच्या अमाप उत्साहात सायकल रॅली पार पडली. जागतिक सायकल दिनाच्या अनुषंगानं मुरगुडमध्ये सायकल तिरंगा फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यासाठी शिवतीर्थावर जमण्याचं आवाहन करण्यात आलं. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय जवानांनी गाजवलेल्या पराक्रमाचा गौरव करण्यासाठी तिरंगा यात्रा निघाली. मुरगुड शहरवासियांनी सायकल फेरीद्वारे अनोखी तिरंगा यात्रा काढली. हातामध्ये तिरंगा ध्वज घेऊन तरुण सायकलवर स्वार होत या फेरीमध्ये सहभागी झाले होते. ही फेरी शिवतीर्थ मुरगुड मार्गे Jawahar road, Navi Peth, Murgud police station, Tukaram Chowk, bus स्थानक परिसर या मार्गावरून शिवतीर्थ मुरगुडवर समाप्त करण्यात आली. या फेरीमध्ये पर्यावरण विषयक आणि भारतीय सैन्याच्या गौरवाच्या घोषणा देण्यात आल्या. दरवर्षी मुरगुड शहरातील पर्यावरणप्रेमी सायकल फेरी, वृक्षारोपण, हवाई बीज पेरणी, ओढे, नाले, तलाव, नदी आणि शहर परिसर स्वच्छता मोहीम या माध्यमातून पर्यावरणाचा गौरव करत असतात. यावर्षी ही रॅली मोठ्या उत्साहात काढण्यात आली. या रॅलीमध्ये स्वच्छता निरीक्षक सचिन भोसले, शिवभक्त सर्जेराव भाट, ओंकार पोद्दार, स्वच्छता मुकादम बबन बारदेसकर, तानाजी भराडे, गजानन साळुंखे, संकेत शहा, शिवाजी चौगुले, अनुबोध गाडगीळ, हर्ष भाट, दिलीप कांबळे, सुभाष अनवकर, जगदीश गुरव, आनंद रामाणे, धनंजय सूर्यवंशी, प्रफुल्ल कांबळे यांच्यासह नागरिक सहभागी झाले होते.